नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात तिप्पट वाढ कधी लागू होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या सी पी सी स्थापनेसाठी प्रमुख मंत्रालय आणि विभागांशी चर्चा सुरू केली आहे. या आयोगाद्वारे सुमारे पन्नास लाख केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि बासष्ट लाख पेन्शनधारकांच्या पगार संरचनेत सुधारणा केली जाईल. या चर्चेचा एक महत्त्वाचा मुद्दा फिटमेंट फॅक्टर आहे, जो थेट नवीन पे स्केल लागू झाल्यानंतर पगारात किती वाढ होईल हे ठरवतो. फिटमेंट फॅक्टर कशासाठी महत्त्वाचा? फिटमेंट फॅक्टर हा एक संख्यात्मक गुणक आहे, ज्याचा वापर नवीन वेतन आयोग लागू झाल्यावर कर्मचाऱ्यांच्या सुधारित मूळ वेतनाची गणना करण्यासाठी होतो. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होता, ज्यामुळे मूळ वेतन या संख्येने गुणले जात असे. विविध मीडिया अहवालानुसार आठव्या वेतन आयोगात दोन पॉईंट शहाऐंशी पर्यंत फिटमेंट फॅक्टरची शिफारस केली जाऊ शकते, ज्यामुळे मूळ वेतनात तीस ते चौतीस टक्के वाढ होईल. मात्र सरकारने अद्याप अधिकृत घोषणा केलेली नाही. तिप्पट वाढ शक्य. फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी ठरल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन अठरा हजार रुपयांवरून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये वाढ होऊ शकते, म्हणजे तिप्पट वाढ. याचा परिणाम महागाई भत्ता डीए, घरभाडे भत्ता एच आर ए आणि प्रवास भत्ता टीए यासारख्या पगाराच्या इतर घटकांवर देखील होईल. पेन्शनधारकांनाही याचा फायदा होईल, कारण फिटमेंट फॅक्टर त्यांच्यावरही लागू होतो. कर्मचारी संघ यासाठी सक्रियपणे प्रयत्न करत आहे. कधी लागू होईल? आठव्या वेतन आयोगाला जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मंजुरी मिळाली होती, मात्र औपचारिक अधिसूचना अद्याप जारी झालेली नाही. वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सर्व हित हितधारकांशी चर्चा सुरू आहे. आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती अधिसूचना जारी झाल्यावरच होईल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.